जुगाड करून लावली आहे. गाडी आहे ती बंद पडली आहे. ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायला मिळणार आहे, कारण नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर या व्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला एका ज्योतिर्लिंगाचं दर्शन होणार आहे, कारण मी जाते मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला, जे आहे आंध्र प्रदेशला श्रीशैलम इथे. आणि तिथून येताना आम्ही अक्कलकोटला सुद्धा जाणार आहोत स्वामींचं दर्शन घ्यायला. तर हे सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता मी निघते आहे जायला, यावेळीसुद्धा आम्ही बाईकवरूनच जाणार आहोत.
मित्रांनो, आम्ही रात्री निघालो आणि आत्ता आम्ही पुण्यात आहोत. पुण्यात पोचलो आहे. आता नंतर थोडा वेळ जसं असंच ब्रेक घेतलेला, नंतर मग परत नाश्त्यासाठी पुण्याच्या थोडं पुढे गेलो की थांबलो.
मित्रांनो, आम्ही थांबलेलो इथे पुणे क्रॉस करून नाश्ता करण्यासाठी. सो आता नाश्ता वगैरे झालाय आणि आता इथून निघतोय पुढच्या प्रवासाला. सो आता सोलापूरला पोचू आम्ही.
मित्रांनो, रस्ता चुकल्यामुळे चांगलंच ॲडव्हेंचर आमच्या वाट्याला आलं होतं. त्याच्यानंतर थोडं अंतर पार करून आम्ही पुढे हायवेला लागलो.
मित्रांनो, आत्ताच आम्ही महाराष्ट्र आणि कर्नाटकाची बॉर्डर क्रॉस केली आहे आणि आता रात्रीचे 8:30-9 काहीतरी वाजले आहेत. आत्ता आम्ही पुढे हॉटेल घेऊन तिथे स्टे करणार आहोत आणि बाकीचा उरलेला प्रवास उद्या करणार आहोत, कारण की तो जो एरिया आहे आंध्र प्रदेशचा तो फॉरेस्ट एरिया आहे. तो सकाळी 6 ते संध्याकाळी 6पर्यंतच ते चालू असतं. त्यामुळे आज जेवढं जमेल तेवढं कट करून उद्यासाठी थोडंच आम्ही ठेवलं आहे. सो मग उद्या बघू. आता सकाळी जर आम्ही लवकर पोचलो तिथे दुपारपर्यंत तर मग तेव्हाच दर्शन घेणार, नाहीतर मग तिसऱ्या दिवशी म्हणजेच परवा मग व्हिजिट करू टेम्पलला. सो असं सगळं आहे आणि पाऊस पण येऊन जाऊन आहे, त्यामुळे हे सगळं घालूनच चालू आहे प्रवास.
मल्लिकार्जुन हे आंध्र प्रदेश राज्याच्या दक्षिण भागात श्रीशैलम पर्वतावर कृष्णा नदीच्या काठावर स्थित एक प्रसिद्ध मंदिर आहे. हैदराबादपासून सुमारे 210 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. आंध्र प्रदेशातील हे निसर्गरम्य मंदिर दक्षिणेचे कैलाश म्हणूनही ओळखले जाते. श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिराच्या प्रमुख देवता माता पार्वती म्हणजेच मल्लिका आणि भगवान शिव म्हणजेच अर्जुन आहेत. श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिर संकुलात 2 हेक्टर आणि 4 गेटवे टॉवर आहेत, ज्याला गोपुरम असे म्हणतात. मंदिराच्या आत अनेक मंदिरे बांधली गेली आहेत. त्यातील सर्वात प्रमुख म्हणजे मल्लिकार्जुन आणि भ्रमरांबा. 15व्या शतकात विजयनगर साम्राज्य नावारूपास आणणारे राजा कृष्णदेवराय यांनी राजगोपूर व इतर भागाचे निर्माणकार्य केले. इसवी सन 1667 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहिमेच्या वेळी मंदिराच्या उत्तरेकडील गोपुरांचे बांधकाम केले.
मित्रांनो, तर काल आम्ही थांबलेलो संगारेड्डी इथे आणि आता आम्ही जायला निघालो आहे आंध्र प्रदेशला. तर अर्ध्या रस्त्यात आलेलो आणि काय ना काय होतंच आहे. आता काल पण या गाडीची लाईट निघालेली, तर आता काल असंच जुगाड करून लावली आहे <laughs> आणि आता दुसरी गाडी आहे ती बंद पडली आहे.
फुल जुगाड, फुल जुगाड. हो, लेके उधर ही है छोटा सा WD-40.
इथे बघूया आता काहीतरी.
गाडी बनवा.
<laughs> काम चालू आहे.
अशा प्रकारे बघा मित्रांनो, राईडला जर तुम्ही याल, हे सगळं सुद्धा असं फेस करावं लागतं. नहीं नहीं, मेरे को ये है की WD-40 मारेगा वो.
स्वाहा.
नाही.
रुक, अभी अभी चालू, एक बार चालू होते देखते, एक बार चालू होते देखते ना, एक बार चालू मारो, किक मारो, चालू होते देखते ना, किक मारो. थांब, मला बटन दाबू दे.
झाले झाले.
सेकंड डॉक्टरने चेक केलेलं आहे. ओम कबूतर खाना, कबूतरांचा डॉक्टर.
नाही, कंपाऊंडर, मेन डॉक्टर. आता ते चेक केले, आता करू शकता.
मैं डॉक्टर के पास जाता ही नहीं है, मी कंपाऊंडर कडनं गोळ्या घेतो.
येतोय ना.
सही.
गाडी बंद पडली तर आंबा मिळाला एक. मित्रांनो, परत गाडी बंद झाली आहे आणि आम्ही अजून इथेच आहे. आत्ता 2:30 वाजले आहेत आणि तो एरिया बोलतात की कधी कधी 8-9 वाजेपर्यंत पण असतो चालू, एंट्री असते.
अमराबाद टायगर रिझर्व्ह तेलंगणामध्ये नल्लामल्ला जंगलाचा भाग आहे आणि तो भारतातील दुसरा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. हा प्रकल्प त्याच्या घनदाट जंगलासाठी ओळखला जातो, जिथे वाघ, जंगली कुत्रे आणि अनेक पक्षी आढळतात.
कितना तिकीट? 30.
हा.
या ब्रिजवरून जाणार आपण.
श्रीसैलम धरण हे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या सीमेवर कृष्णा नदीवर बांधलेले एक बहुउद्देशीय धरण आहे, जे सिंचन, वीज निर्मिती आणि पूर नियंत्रणासाठी वापरले जाते. हे भारतातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आता सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही आता सकाळी सकाळी जातो आहे मंदिरात दर्शन घ्यायला. तर सकाळची लवकर होण्याची शक्यता आहे, म्हणजे 1-2 तासातच, म्हणूनच लवकर जातो आहे. नंतर मग नंतर खूप लाईन असते. दर्शन झालं आहे आमचं, अगदी व्यवस्थित दर्शन झालं एका तासातच. सकाळी लवकर गेलो त्यामुळे 6:30पर्यंत दर्शन वगैरे झालं आणि ज्योतिर्लिंग पण अगदी नीट दिसलं. नेहमी आजूबाजूला पुजारी वगैरे असतात, सो इथे तसं काहीच सीन नाही आहे, त्यामुळे नीट दर्शन झालं. आणि आत्ता आम्ही जातोय साक्षी गणपती मंदिर बघायला आणि अजून बाजूला सुद्धा काही लोकेशन असते ते सुद्धा व्हिजिट करू. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर साक्षी गणपती मंदिराचं सुद्धा दर्शन घेतलंय आणि ह्याच्यात नारळामध्ये कोंब निघाला, चांगलं असतं ते. सो आता जातोय पुढे.
श्रीशैलम येथील श्री शिवाजी महाराज स्फूर्ती केंद्र हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंध्र प्रदेशमधील भेटीच्या स्मरणार्थ उभारले गेले आहे. महाराजांच्या राज्याभिषेकाचा 300वा वर्धापन दिन साजरा करताना 1974मध्ये या केंद्राची स्थापना करण्यात आली. त्यांनी बांधलेल्या ध्यान मंदिराच्या पडझडीनंतर त्या ठिकाणी श्री शिवाजी स्मारक समितीने शिवाजी महाराज स्फूर्ती केंद्र इथे उभारले आहे.
इथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते सगळं दाखवलंय. नंतर मग महाराजांनी शपथ घेतलेली स्वराज्य स्थापन करण्याची. तोरणा किल्ल्यावरचा सीन आहे, तोरणा जिंकला तो. अफजल खान आणि इथे अफजल खानाचा वध दाखवलाय. पावनखिंड बाजीप्रभू देशपांडे. आणि इथे शाहिस्ते खानाची बोटं कापली लाल महालात ते वालं दाखवलंय. मोरारबाजी देशपांडे. आणि हे आग्र्यातून शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज सुटका त्यांची झाली ते दाखवलेलं आहे. खूप छान असं इथे सगळं बांधकाम केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रात असं काही बघायला मिळत नाही, त्याची खंत वाटते, बट इथे केलं आहे या लोकांनी, आंध्र प्रदेशमध्ये तेही. तानाजी मालुसरे, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. आणि इथे आता 6 जूनला राज्याभिषेक दिन आपण साजरा केला आणि हाच तो शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. शिवाजी महाराज की अबुल हसन कुतुब शाह से भावनगर में भेट. ओके.
येसाजी कंक. श्री शिवाजी महाराजांनी श्रीशैलमला भेट दिली, ते पण दाखवलं इथे. खूप मस्त हे केलंय बांधकाम. खूप मस्त आहे मित्रांनो, अगदी शांत आणि जे त्यांनी स्ट्रक्चर केलंय ते पण एकदम असं 3D real वाटतंय खूप. सो जर कधी आलात मल्लिकार्जुनला तर नक्की इथे भेट द्या, खूप मस्त आहे. मित्रांनो, इथे राजगडाची प्रतिकृती ठेवली आहे. राजगड आहे ना हा? रायगड. हे बरं, रायगडचा दरवाजा इथे दिसत नाहीये. शिवनेरी मस्तच आहे.
ही शिवनेरी पण मस्त आहे मग.
महाराजांचा जन्म झालाय तिथे. एकदम प्रॉपर डिटेलिंग केली आहे. इथे गुहा वगैरे दिसतात. इथे प्रतापगड, ज्याच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध झालेला.
मित्रांनो, मल्लिकार्जुन जे मंदिर आहे ते कशा प्रतीक असं नाही, त्याच्या मागचं स्टोरी काय आहे किंवा ते कधी बांधण्यात आलं, कधी त्याची स्थापना वगैरे झाली. तर लग्न गणपती आणि कार्तिकेयमध्ये लग्नाची गोष्ट होती की पहिलं लग्न कोणाचं होणार, तर ब्रह्मदेवाच्या ब्रह्मदेवाच्या दोन मुली रिद्धी आणि सिद्धी ह्यांच्यासोबत लग्न करायचं असं ठरलं. पण तेव्हा ना लग्न करायचं कोणाचं पहिलं,
कार्तिकेयाचे की गणपती बाप्पाचे?
कार्तिकेयाचं की गणपतीचं? तर तेव्हा शंकराने अशी अट ठेवली की जो पृथ्वीला सर्वात पहिला प्रदक्षिणा मारेल त्याचं लग्न सर्वात पहिलं होणार.
हं.
तर तेव्हा असा म्हणजे कार्तिकेय पहिल्यापासून तसंच होता, तो असा रागीट वगैरे की <laughs> मीच जिंकणार मीच जिंकणार. तर तो मोर, त्याचा वाहन मोर ना, असं गृहीत धरतो की हे काय उंदीर काय एवढ्या जोरात पळणार नाही.
हं, हं. हां.
तर तो सकाळ सकाळ लवकर वगैरे उठून प्रदक्षिणा मारायला जातो.
<chuckles>
असतं की 3 प्रदक्षिणा मारायच्या असतात.
हो.
तर गणपती मस्त आरामात वगैरे उठतो. तो त्याला माहिती असतं ना मूषक पळूच शकत नाही तेवढा. तर तो महादेवांना बोलतो तुम्ही बसा, आणि महादेव ते त्यांचं पाषाण असतं ना, शंकर पार्वती बसत, आणि तो त्यांच्याभोवती 7 प्रदक्षिणा मारतो.
दोघं पण, शंकर आणि पार्वती.
तर तेव्हा असं म्हणजे महादेवांना कळलेलं असतं की याच्या डोक्यात काय चालू आहे, पण बाकी कोणाला कळत नाही. तर तो असा 7 प्रदक्षिणा मारतो आणि त्यानंतर तो सांगतो की तुम्ही सांगितलं होतं सगळ्या पृथ्वीला प्रदक्षिणा मारायचं, तुम्ही म्हणजेच माझी पृथ्वी, तुम्ही म्हणजे माझं जग आहात.
हं.
तुम्ही 3 सांगितले होते, मी 7 प्रदक्षिणा मारल्या. आणि महादेव म्हणजे तर सगळं ब्रह्मांडच आहे तसं पण. तर मग ते ऐकून महादेव प्रसन्न झाले आणि त्याचं लग्न सर्वात पहिलं रिद्धी आणि सिद्धीचं होतं. तर कार्तिकेयाला राग आला की हे चिटिंग टाईप मध्ये झाली ना त्याच्यासोबत, तर तो रागावून इकडे आला.
त्याच्यावरून कार्तिकेयाला राग आला. हां. हं. हं.
तेव्हा पार्वती आणि शंकर भगवान त्यांना मनवायसाठी इकडे आले. तर तेव्हा ते कार्तिकेय सापडत नव्हतं, तेव्हा पार्वती अजून वेगळी म्हणजे असं रागावली, म्हणून तिचं मंदिर असं वेगळं आहे, ब्रह्मारामा बोलतात ना ते वेगळं आहे.
ब्रह्मरंभ. हां.
आणि महादेव जे आहे ते त्या लिंगाच्या ह्याच्यामध्ये.
हं, हं.
मित्रांनो, यानंतर आम्ही हॉटेलवर जाऊन आराम केला आणि संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान आम्ही निघालो अक्कलकोटला जायला. ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत बाय.